सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाची निष्पक्ष चौकशी करून आरोपींना पाठीशी घालणाऱ्या मंत्र्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. विदर्भ जनआंदोलन समितीची तहसीलदार मार्फत राज्यपालाकडे निवेदनाद्वारे मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांना अमानुष यातना देऊन त्यांची हत्या करणाऱ्या आरोपींना आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या सत्तेतील मंत्र्यावर खुनाचा गुन्हा नोंद करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी विदर्भ जनआंदोलन संघर्ष समितीच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपालांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. न्याय न मिळाल्यास महाराष्ट्र बंदची हाक देण्यात येईल, असा इशारा देखील निवेदनातून देण्यात आला आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच श्री संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे मर्डर केला. त्या घटनेला आज वीस दिवस झाले, अजूनपर्यंत मुख्य आरोपी हा पकडला गेला नाही. यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा या सर्व जिल्ह्यातील मराठा समाजाचे संशयित आरोपी म्हणून धनंजय मुंडे, त्यांचा मित्र कराड यांच्यावर आहे. सत्तेत असल्यामुळे या लोकांना कोणी हात लावायला तयार नाही. पहिले तर या गद्दाराला सत्तेच्या बाहेर काढा आणि त्यानंतर निष्पक्ष अशी चौकशी करा, अशी मागणीचं निवेदन आज जनआंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीने महागाव तालुक्याच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यात आलं. यामध्ये आम्ही सांगितलं की या लोकांना बाहेर काढा आणि न्याय द्या, नसता महाराष्ट्र बंदची हाक आम्ही यावेळेस आता देणार आहोत. आठ दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. अशा साधारण व्यक्तीच्या पाठीमागं एवढ्या मोठ्या धनाढ्य लोक, मंत्री लोक असतात, यांना न्याय मिळत नाही. तिथले वाल तिथले ते आमदार सुरेशजी धस यांचं मी जाहीर अभिनंदन करतो की त्या व्यक्तीनं पाठीमागं त्यांच्या राहून या मर्डरला वाचा फोडली आणि न्याय देण्याचं काम करत आहेत. त्यांना त्या व्यक्तीला तुम्ही झेड प्लस कॅटेगरीची सुरक्षा द्या. त्यांच्या जीवाला कमी जास्त जर काही झालं तर हे मुंडे परिवार त्याला जबाबदार राहील, अशी मी या आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी सर्वांना, महाराष्ट्रातील जनतेला माहिती देतो आणि न्याय देतील अशी मी.